नमस्कार, गोदाई किचनमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर बाहेर मस्त असा पाऊस पडतोय, संध्याकाळच्या चहाची वेळ झाली आणि मस्त असं आज मी तुम्हाला आयुर्वेदानुसार कोरा चहा कसा करायचा ते दाखवणार आहे आणि चहाबरोबर खाण्यासाठी मस्त कॉर्न चाट कसा करायचा तेही दाखवणार आहे. तर मकाचे दाणे सोलून घेऊन त्याचा चाट बनवला आहे आणि मकाची कणसं कशी उकडायची हे सगळं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मस्त असे हे कोरा चहा कसा करायचा त्याआधी या व्हिडिओमध्ये छान बघणार आहोत आपण. अगदी आयुर्वेदानुसार कसा चहा करायचा ते बघूया. बघा, बघू शकता तुम्ही, मस्त असं हे सगळं एकाच व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर खूप छान असं हे संध्याकाळच्या वेळेला पावसामध्ये बाहेरून आल्यावर किंवा आपण बाहेर पाऊस पडतोय, थंडगार वातावरण आहे, याच्यामध्ये मस्त असं आपण करू शकतो. तर इथे आपण आधी कॉर्न चाट कसा करायचा ते बघूया. तर कढईमध्ये हे मी मक्याचे दाणे सोलून घेतलेत, एक मक्याचं कणीस सोलून घेतले, त्याचे दाणे असे काढून घेतलेले आहेत आणि आता ते छान भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही मक्याचे दाणे सोलून उकडूनही घेऊ शकता. तर मी असे हे भाजूनच घेणार आहे. तर कढईमध्ये मी छान भाजून घेणार आहे. थोडासा वेळ लागतो पण छान हे भाजलेले मक्याचे दाणेसुद्धा खूप छान असे तुम्ही आरावर कणीस भाजून जसं खाता अगदी त्याच चवीचं हे अशा पद्धतीने लागतं. गॅसवर न भाजता कढईमध्ये भाजायचं. गॅस मोठा ठेवायचा आणि छान हे मक्याचे दाणे आहेत ते भाजून घ्यायचे आहेत आधी आपल्याला. बघा, बघू शकता मस्त असे डाग पडायला लागलेत. अशा पद्धतीने हे भाजून घ्यायचे आहेत. छान असे मस्त खरपूस भाजून घ्यायचे, अगदी खमंग वास येऊसपर्यंत भाजून घ्यायचे. पावसाळ्याच्या दिवसामध्ये असे मक्याचे कणसं भरपूर बाजारात मिळतात. आता ही लाल मका आहे, तुम्हाला जर गावठी पांढरी मका मिळाली ती घेतली तरी चालेल, पण ही जी शहरामध्ये अगदी वर्षभर मिळते तीच ही मका आहे. स्वीट कॉर्न म्हणून मिळतं हे बाजारात, ते मी घेतलेलं आहे. तर गावच्या ठिकाणी तुम्ही करत असाल तर गावठी मस्त असं पांढऱ्या शुभ्र मक्याचे कणसं असतात ते वापरले तरी चालतील. बघा, बघू शकता तुम्ही मस्त असं मी थोडंसं बटर घातलं, अगदी एक चमचाभर बटर घातलं, मुलांना आवडतं म्हणून बटर घातलं आहे. तुम्हाला नसेल आवडत नाही घातलं तरी चालेल. छान बटर घालून मी मस्त असं हे मक्याचे दाणे भाजून घेतले. बघू शकता तुम्ही, एक एक दाणा असा छान फुटूसपर्यंत भाजायचा. थोडासा गॅस मध्यम ठेवायचा आणि छान भाजून घ्यायचा. आता हे याच्यामध्ये मीठ घालायचं. मी बटर घातलेलं आहे त्यामुळे मीठ थोडंसं कमी वापरते, तुम्ही चवीनुसार मीठ वापरा. छान मिक्स करून घ्यायचं आणि आता हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे.
एका प्लेटमध्ये मी काढून घेते आणि मग वरून बाकीचं सगळं चाट मसाला वगैरे आपण घालणार आहोत. हे कढईमध्ये असतानाच घालायचं नाही, नाही तर मग सगळं कढईला चिकटून जातं. म्हणून एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं तर हे भाजलेले दाणे. आणि आता याच्यावरून इथे चाट मसाला आहे, तर एक 2-3 चिमूट चाट मसाला वापरते. अगदी चवीनुसार थोडं थोडं वापरा. एक 2-3 चिमूट मी चाट मसाला घातला. आता इथे कोथिंबीर आहे, थोडीशी कोथिंबीर वापरायची, आवडत असेल तर वापरा, मुलं खात नसतील तर नका वापरू. आणि इथे मी मेयोनीज वापरलं आहे. आता माझ्याकडे आहे, माझ्या मुलांना आवडतं, नातवांना आवडतं, म्हणून मी हे वापरते. तुमच्याकडे नसेल, नाही वापरलं तरी चालेल. आणि ही कुटलेली थोडीशी मिरची आहे, चिली फ्लेक्स जे मी घरीच बनवते, तर ते आहे, अगदी 2-3 चिमूट ते घातलं. आणि हे छान सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. अगदी चमच्याने छान आता किंवा हाताने छान मिक्स करून घ्या की आपला कॉर्नचाट तयार झाला. मुलांना असं छान पेपर प्लेटमध्ये किंवा पेपर ग्लासमध्ये असं जर तुम्ही करून दिलं तर मुलं अगदी आवडीने खातील. अशा पद्धतीने बघा, बघू शकता तुम्ही, मॉलमध्ये वगैरे असं मिळतात. आता कणसं उकडून कशी घ्यायची ते दाखवते. इथे मी 2 कणसं घेतलेत आणि आता ते कढईमध्ये घालायचे आहेत. तर त्याआधी मी एक 2-3 ग्लास पाणी घातलं आहे. पाण्यात छान शिजवून घ्यायचे आहेत आपल्याला. तर मी कढईमध्ये इथे दाखवण्यासाठी मी कढईमध्ये घालते, तुम्ही कुकरलाही 2 शिट्टा करून घेऊ शकता. मीठ घातलं 1 चमचाभर. मीठ आता छान असे मिक्स करून घ्यायचं, पाण्याबरोबर ढवळून घ्यायचं आणि मग त्याच्यामध्ये कणसं घालायची आणि शिजवून घ्यायची. एक 10 मिनिट शिजवली की कणसं तुमची शिजून तयार होतात. तसं हे अमेरिकन कॉर्न आहे, ते म्हणजे एकदम नरम असतं, हे पटकन शिजलं जातं. गावठी कणीस असेल त्याला थोडासा वेळ द्यावा लागतो, पण हे पटकन शिजतं, अगदी मऊ नरम असतात हे. तर आता हे मी छान मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी आहे मिठाचं, ते सगळ्या कणसाला लागलं पाहिजे. असे फिरवून फिरवून आपण हे पाणी कणसांना छान लावून घ्यायचं आणि झाकण ठेवून एक 10 मिनिट शिजवून घ्यायचं आहे. झाकण ठेवायचं आणि एक 10 मिनिट शिजवायचं, आपल्याला जास्त शिजवायचं नाही. 10 मिनिट झालेत, बघू शकता तुम्ही, मस्त बघा कलरही बदलला आणि कणीस तयार झालं. आता आपण आयुर्वेदानुसार चहा कसा करायचा ते बघूया. तर 2 कप पाणी घेतलं मी इथे. तुम्हाला जेवढं करायचं आहे तेवढं घ्या, मी 2 कप करते. आम्ही दोघंही असाच चहा पितो सकाळ संध्याकाळ, त्यामुळे मी 2 कप पाणी घेतले. आता 1 कपाला 1 चमचा, मोठा 1 चमचा मी साखर घालते. साखर तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी जास्त करा. आणि इथे मी 1-2 इंच आलं घेतलं आहे, त्याची साल काढलेली नाही, बघू शकता तुम्ही, फक्त त्याला धुवून घेतलं आहे आणि वरवंट्याने चेचून घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये घालायचं आणि ह्याला छान उकळी येऊ द्यायची. 1 मिनिटभर छान उकळायचं हे. आणि बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने उकळून घ्यायचं आणि साखर विरघळूसपर्यंत आपल्याला हे उकळायचं आहे. आणि परत गॅस एकदम कमी करायचा आणि मग याच्यामध्ये पावडर घालायची. तर इथे मी एक अर्धा चमचा बारीक चहाचा अर्धा चमचा आहे ते पावडर घालते. मी इथे मसाला पावडर वापरते, जी बाजारात मिळते सोसायटी मसाला पावडर, ती वापरते मी. तुम्ही जी वापरत असाल ते वापरू शकता. त्या पावडरीमध्ये पण तुळस आणि ज्येष्ठमध वगैरे सगळं असतं, तर ती वापरते मी. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा गॅस मोठा करून एक मोठी उकळी काढायची. आता बघू शकता तुम्ही अशी उकळी आली की गॅस बंद करायचा, थोडंसं शांत होऊ द्यायचं उकळतं पाणी ते चहा, आणि मग याच्यामध्ये लिंबू पिळायचा. आपण लेमन टी करतोय तर त्या पद्धतीने हे बघा, बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने एक अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आणि आता हा गाळून घ्यायचा चहा की तुमचा लेमन टी तयार झाला. आयुर्वेदानुसार अशाच पद्धतीने चहा करतात. चहा जास्त उकळायचा नसतो कोरा चहा. तर बघू शकता तुम्ही मस्त असा हा कोरा चहा तयार झाला. मस्त कॉर्न चाट आणि कोरा चहा, उकडलेले कणीस अशा पद्धतीने मस्त असा तुम्ही कधी बेत करताय मला नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपण पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार.